नमस्कार मित्रांनो, तुमचा GLOWING KOKAN या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज मी पप्पा आणि काका चाललो आहे खेकडे पकडायला दिवसाचे. आणि हे जे खेकडे आहेत ना, जे रात्री भेटतात ते वाले नाही आहेत, जे जंगलात असतात किंवा शेतामध्ये असतात ते आहेत. आमच्याकडे यांना पांढऱ्या किरवे असं बोलतात. हे तर मोस्टली नाही पकडत, पण हे गणपतीच्या नंतर पकडतात. आणि आम्ही याची भाजी असते जी रानातली, त्या भाजीमध्ये टाकून बनवणार आहे. तर आज बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात आहे आज. इकडे तोपर्यंत काकाने काडू शोधले. काडू म्हणजे गांडूल, आमच्याकडे इकडं काडू असं बोलतात. हे आता पप्पा गरीला लावतील, त्याच्यासाठी त्यांनी शोधले. जर हे काडू असेल ना, तर समजा खेकडा जो असतो, आमच्याकडे किरवी बोलतात ते, जर बिळावर बिळा किंवा बिळाच्या आतमध्ये वगैरे असेल ना, तर ती लय बाहेर येते. जर ह्याला पकडल्याच्या नंतर ती बाहेर येते. मग थोडेफार शोधल्यानंतर जे आपल्याला काडू भेटले ना, ते मग पप्पांनी व्यवस्थित त्या काठीच्या गरीमध्ये बांधून घेतले.
हे आणि हे काय कामाचं नाही ना, पक्की नाही या.
काय उपयोगी नसतं.
मित्रांनो, तुम्हाला मी बोललेलो की आम्ही जे खेकडे त्या भाजीमध्ये टाकणार आहेत, ती ही भाजी आहे. आमच्याकडे याला खवला बोलतात.
आहे का
या भाजीमध्ये टाकल्याच्या नंतर मस्त लागतात ते खेकडे.
गिलास आहे काय?
इकडे पप्पा बघतात खेकडे आहेत काय.
हा,
पाणी कमी झालं आहे,
आहे का? सोड, हे पकड रे.
द्या.
उलट नको पकडू, सरळ धर.
नाही नाही,
ही काठी घे आता.
काकांना एक भेटले खेकडा.
हम्म? नाही तर दगडी परत
छोटी
कोणतेच खेळ.
काठी घ्या. हा इथं
ती बाहेर ती काय बघ.
हाय अगले म्हणजे असणार काय कुठं आहे बिल कुठं दिसत नाही.
हलवले आहे हलवल्यामध्ये पकडला पाहिजे ना, पकडला तर समज आहे ना आहे म्हणून.
हा? आतमध्ये धरणार असली तर आतमध्ये धरणार.
ही बघा, ही दिसते बघा इथं. ही काय ही बघा
बारीक आहे
गेली आतमध्ये.
गेली. हे मोठं बी आहे ना, घरी मोठी आहे ना, जायत नको आतमध्ये.
हा? हम्म.
कुठे गेली? हा आहे, पण लई छोटे आहेत.
पाणी आटलंय ना. अरे सकाळच्या मिळाले असते आपल्याला, सकाळच्या मिळाले असते आपण त्या सकाळी कसं आलेलं असतं ना, तर मोठ्या बिलात नाही भेटले असते.
हम्म
वरपर्यंत आम्ही गेलो असतो दोघं जण. पण हे मेले दलिद्री कसलं येणार. खयच्या बिलात गेलं?
हा वर जा, तिथं पुढे गेले आतमध्ये.
काठी कुठं टाकलंस?
ठीक आहे बघा इथे. देव काठी देव.
काठी असं नाही, काठी
इथे गेली ते आतमध्ये.
इथं गेले ना,
हम्म काळी आहे.
हाताच लागले का सोडित नाही तिला रे. इथं गेली आत.
हम्म होय
ये बाहेर, ये बाहेर.
आहे ना.
हाय.
नाही, ही पांढरी आहे, दुसरी काळी होती.
हम्म हम्म
काळी होती ती, मोठी आहे. हाय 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 हाय.
ये मोठ्या आणि सांग हो कसं
घेतली का नाही इथून?
ठीक आहे नाही नाही आता
हम्म.
हम्म
पाडायला सोड. नाही ते बघ गेली किती बाहेर.
दोन आहेत.
गेली पार जाऊन दे, ती बारकी आहे लय. जाऊन दे.
हम्म ती जाऊ दे.
हम्म गेली ना.
मित्रांनो हा खेकडा आहे ना घरी नाही भेटत ना, रात्रीचा भेटतो, पण अचानक भेटला आम्हाला. हा भेटत नाही दिवसाचा असा. साईज बघा, टाका याच्याने टाका.
आता आलं वाटतं खालचं कुत्रा बोलून आहे कुत्रा नाही वर असला अशीच हे.
हा, ये.
मित्रांनो थोडे खेकडे भेटले, आत्ताच एक मोठा भेटलाय खेकडा. आम्ही ते खेकडे ना रात्रीचे पकडतो, पण तो आता दिवसाचा भेटलाय. ते खवल्याची भाजी काढले, थोडे भेटले खेकडे, अजून थोडे बघतोय आणि नाही भेटले तर मग घरी जातोय. तर सकाळ सकाळी आलो असतो ना मॉर्निंगला तर भेटले असते भरपूर, नाही ना?
तिथं बघ खाली ती गेली सुटली खाली होती ती.
हम्म.
तर आपण आलो ते आणि जरा नाही लेट आलो ते ते नाही भेटले.
हा, मग गेले असते.
ते खाली डायरेक्ट कोणी कोणतीच गेले कोणी तर आपण काय बघितलं ते ह्या वेळेस नाही गेली.
हम्म.
तसंच पळाली बघ नाही काल मोठी आणली यांना केवढा होता अजून दोन होते ते तिकडे भेटलं असतं ना यासाठी हजार आला तेवढा तिथे तिकडे इतकं केली म्हणून बरं ह्याच्यात गेलं नाही भेटलं ती ह्याच्यात नाही आलो म्हणून.
हम्म. हम्म.
आणि ते आपल्याला बघितलं बरोबर कल्टी मारत होती. हा
हा, मग इथं होती.
हा
असं माझं पाऊल पडल्यावर ती पळाली.
काकानी बघितली तिला, काका गेले तरी ती खालती जात होती.
हा, होत नाही.
हे जे खेकडे ते असे खाली खाली जाऊन मग शेवटी नदीला जातात.
हम्म. हम्म.
मित्रांनो आम्हाला खेकडे किती भेटले ते दाखवतो. हे मोठे भेटले याच्यामध्ये एक, आणि बाकी सर्व छोटे आहेत, जास्त काही भेटले नाहीत. त्याच्यामध्ये आम्ही ही भाजी टाकणार आहे, खवला, आणि इकडे कोरडो पण आहे. आणि अजून पण पप्पा अजून तिकडे पकडतात, भेटतात काय बघतात आहे. रेसिपी पण दाखवतो कशी करतात त्याची भाजी. हे बघा, पण खूप छोटे आहेत. जर सकाळी आलो असतो ना तर मोठं भेटले असतं आम्हाला. बघूया आपल्याला आता अजून किती भेटतात आहे, नाही तर मग जायचं आहे घरी. तर मित्रांनो जास्त काय खेकडे भेटले ना, जेवढे भेटले तेवढे मी घरी घेऊन चाललो आहे. आणि पप्पा आणि काका मागे आहेत अजून, बोलले बघतो अजून भेटले तर. मला बोलले घरी जा, कारण ही भाजी वगैरे नीट करायला टाईम जाईल ना. तर मी भाजीनी जे भेटले तेवढे खेकडे घरी घेऊन चाललो आहे. तर आता मम्मी वगैरे नीट करेल, काका वगैरे त्यांना साफ वगैरे करतील. तर बघूया काका अजून मागून किती आणतात आहे. नाही भेटले तर अजून तर मग एवढीचीच भाजी करावी लागेल. बघूया.
तुला खाऊन झाली ती लोक सर्व. हं? आता गेली घरी.
करा भाजी नीट करा.
म- म- उंदीरच आहेत आमच्याकडे पण उंदीरच आहेत. जरा काय
तू कर कर, त्यांचा हा व्हिडिओ आहे त्यांचा.
ते
किरव्या टाकायचे.
म्हणजे चौघांनी सगळं आणायचं तिथं.
मित्रांनो आता भाजी इकडे उकडायला ठेवले आणि खेकडे आहे ना ते आता धुवायचे आहेत त्यांना आणि नंतर मग ते त्याच्यामध्ये टाकायचे आहेत.
हा. हा. हा.
आणि ते गरम करायलाच ठेवले काय उकडायलाच ठेवले ना ते भाजी.
हम्म. भाजी लय बाई चामटे ते.
छोटे आहेत, लय छोटे आहेत. तर मग गबसा बोलू नका आता. इकडे भाजी रेडी होते.
ते ते येताना मी आम्हाला पांढरा लेली आणि टॉप बांधतो.
ही सावली आहे ना.
परिकल काय करायचं आहे?
याला द्यायचा होता.
होता होता तो.
मला वाटलं तुझी झाली की काय सांग. उरला तर मग दे त्याला तू.
औषध
मस्त चालला
हम्म.
राहून दे, एवढं वास होते.
हा, बास होते.
नको टाका,
हम्म, ओके. टाका.
अजून काही याच्यामध्ये टाकायचं नाही ना, फक्त ही भाजी आणि मीठ आणि हे खेकडे फक्त एवढंच ना,
हम्म.
मग रेडी.
अरे.
काकाने इकडे ते मांस काढून ठेवलंय त्यांचं.
हम्म. पाणी जरा टाकतो, शिजत हवं ना.
किती मिनिटं ठेवायला लागणार हे अजून आपल्याला?
ते शिजून दे जरा.
ते दहा पाच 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 मिनिटं.
हम्म. हे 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 शिजत आहोत ना आता घेतलेले हिरवे शिजत आहेत ना.
हम्म हम्म.